मायेचा सागर दिला तिने जीवन
बंद करा, बंद करा हे आईचे कोडवे गाणारं गाणं बंद करा. हे संगीत माझ्या काळजाचे छिन्न विछिन्न तुकडे करतो. म्हणून असल्या संगीताच्या ध्वनीचा मला तिरस्कार आहे, तर या जगातील अख्ख्या स्त्री जातीचा तिरस्कार वाटतो.
आपण जर वैभवचं लग्न केलं तर?
मी लग्न करणार नाही म्हणजे नाही.
वैभव, तुला लग्न करायचं नाही ना? ठीक आहे, ठीक आहे, नको करूस लग्न. पण अर्ध्या तासानंतर तू माझ्या माघारी ऑफिस मध्ये ये आणि माझ्या मेलेल्या मृतात्म्याला मुखाग्नी दे आणि स्मशानात नेऊन जाळ.
वलवतू कुचक केंद्र. अबे कुचक केंद्र नव्हे, सुचक केंद्र. याचा तू सोड. नाही, अजिबात मी नाही सोडू द्या, अजिबात मी नाही सोडू द्या. अबे तुझा पॅन्ट नाही म्हणलो, याचा विचार सोड म्हणत आहो.
बोला ना.
पैसे मी दिलो
हो.
तर मला काही फायदा नाही.
काय पाहिजे तुम्हाला?
मला मला मुतू दे.
नाही का? हा, माझं घर म्हणजे मुतारी दिसते तुला? मुतारी दिसते? मुतारी दिसते इथे मुतू का?
बाई तसा नोये, तसा नोये, मले मुका दे. नवरा आहे मी तुझा.
ए, मी तुला माझा नवरा मानत नाही आणि तसंही मी पण तुझी बायको आहे हे तू विसरून जा.
हे कावे मार जशी त्या दीपक्या संगे लपडा केलीस, तावा तावानं लग्न नाही केलीस, मग तुला कागद कमी पडला होता तर त्या दीपक्याला सोडून इथे बापाच्या घरी आहेस. सांग ना, तुझा कसा आहे ना बाई, आली नऊ तरी फुगले घाल, गेली नऊ तरी जीवाच्या.
ही संपत्ती नम्रताचं लग्न होईपर्यंतच माझ्या हातात आहे. एकदा जर का तिचं लग्न झालं तर सगळ्या संपत्तीची मालकीण तीच असणार आहे.
अरे बापरे, अशानं तर मी पटन मरून जाईन जी.
राया माझ्या ज्वानीचा तुम्हाला लागलाय चटका, राया माझ्या ज्वानीचा, तुम्हाला लागलाय चटका, राया माझ्या ज्वानीचा, तुम्हाला लागलाय. सुदामा, कुठून आणलेस?
साला तू आम खाने से मतलब रख ना, भुया काय को मोजती.
अबे तुझ्यासारख्या नालायक काट्याला जन्माला घालून आज पश्चाताप होत आहे मला.
तर का मला जन्माले घाल जन्माले घाल म्हणून तुझ्या मागे लागलो होतो मी, म्हणूनच म्हणत आहो ना मी का तू लवकर मर म्हणून.
अबे मी मराच्या दिवशी मरीनाच, पण ज्या दिवशी लग्न करून घरी आणशील ना त्या दिवशी भडव्या आधी तुझा मुर्दा पडीन, एवढं लक्षात ठेव.
50-50 हजार रुपये धरून द्या, धरून याचे मी तुम्हाला बायका देतो, समजल्या?
तुमच्या का बायकाचा कारखाना आहे का?
तारकांनी रात सजली, हा चंद्र फुलतो पहा.
तुझा नवरा वैभव स्त्रियांचा प्रचंड तिरस्कार करतो. अगं स्त्रीची सावली सुद्धा सहन होत नाही त्याला.
म्हणूनच ऐश्वर्य उपभोगण्यासाठी नवरा सोडून बापाच्या घरी येऊन राहते. एका नवरा सोडीने पतिव्रतेला संसाराचे धडे शिकवणे.
मला स्त्री जातीच्या सावलीशी सुद्धा नफरत आहे. माझ्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. बायको आहेस फक्त नावापुरती.
तुरीची डाळ.
तू काय मला पैसे देस नाही, तर आता हे तुरीची जर नेतो इले विकतो आणि मग मी माझे सेवक पुऱ्या करतो.
हे घे, हे घे पैसे, पटन लग्न करू आणि सटन हानी म्हणले जाऊ आणि पोरबार झाल्याशिवाय वापस नाही येवाचा.
भोलाजी असं काय करता? हे बघा, अति घाई संकटात नाही.
अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
देवा, स्त्री ही भुकेली असते फक्त पती आणि पुत्र प्रेमाची. ते सुख माझ्यापासून हिरवू नकोस रे. माझ्या माती निष्करण वाचपणाचा डाग लावू नकोस विधात्या. देवा, माझ्या वैभवच्या मनातला स्त्री तिरस्कार बाहेर काढून माझ्याबद्दल प्रेम निर्माण कर. त्यांना सद्बुद्धी दे देवा, त्यांना सद्बुद्धी दे.
तुम्ही दोघ जण तेच होवा ना, बायकोसाठी काचावले कुत्रे.
माझी संपत्ती राहून मला कुत्रीसारखी वागणूक दिली तुम्ही. पदोपदी माझा छळ केला. आता ती संपत्ती तुला टिचभर सुद्धा देणार नाही, समजला?
मग आहे ना साले तुझा जीव, एक वेळ तुझा जीव गेला ना मग ते पूर्ण प्रॉपर्टी या सुदाम्याची.
पोरी, परमेश्वरानं मला सारे काही दिलं ग,
पण या निष्ठुर नियतीनं ते सारं सुख माझ्यापासून हिरावून घेतलं.
आजकालच्या बायकाचा काही भरोसा नाही. आपला हँडसेट कायम ठेवून त्या हँडसेट मध्ये किती सीमा बदलवतील काही भरोसा नाही.
तर कसलं भविष्य घडवलं तुम्ही त्याचं, सांगा ना. अहो, उलट त्याच्या मनात स्त्रीविषयी तिरस्कार निर्माण केला. कशासाठी? माझ्या सासऱ्याने स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझ्या सासूला आश्रमात पाठवले. एका निष्कलंकी स्त्रीवर कलंकिनीचा डाग लावून तिच्याच मुलाच्या मनात तिच्याच बद्दल द्वेष निर्माण केला.
पण अजून एक गोष्ट आहे.
कोणती?
तिच्यापासून कोणताही काम करताना दोन हात लांब राहता बस.
लग्न करून कोणता फायदा आहे? दुर्वाजात लग्न करून कोणता फायदा आहे?
अरे तसं नाही, तिला खूप गुदगुदले आहेत.
भले माझं भरत माझ्या डोळ्यासमोर दिसत आहे. तेव्हा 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 यप ते यप यासाठी येत आहेत बा.
आग घेऊन कुलटेचे जडून या जन्मभरी हो. डाग घेऊन कुलटेचे जडून या जन्मभरी, त्याग सरले माऊलीचे झिजुनी चंदना परी, माये वीरा घरटे हे जळले रे अंतरी, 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 माये वीरा घरटे हे जळले रे अंतरी. हो.